Maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचे मंगळवारी अल्पशा आजाराने राहत्या घरी निधन झाले. बुधवारी माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळी राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सभागृहात त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यांचे अंत्यदर्शन विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पांजली अर्पण केली. आमदार दीपक केसरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, अण्णा केसरकर, डॉक्टर दिनेश नागवेकर, प्रेमानंद देसाई आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ यांनी आदरांजली अर्पण केली. पंकज मडये, janshakti, सावंतवाडी.